चंद्रभागा नदीतील मंदिरे पाण्यात, पंढरपुरात पूरस्थिती नाही. वीर धरणातून सोडलेले पाणी मध्यरात्री पंढरपूरला पोहोचले. परवा दिवशी 64,000 क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीत सोडण्यात आला होता. आज सकाळी 10:30 वाजेपर्यंत जुना दगडी पूल पाण्याखाली गेला होता. चंद्रभागा नदीतील मंदिरे पाण्याने ओढले आहेत. आज सकाळी जुना दगडी पुलावरचे पाणी ओसरले आहे. भीमा नदीत सोडण्यात आलेल्या पाण्याची पातळी आणि जुन्या दगडी पुलाची पाहणी तहसीलदार सचिन लंगोटे आणि पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी केली. चंद्रभागा नदीपात्रातील श्री पुंडलिक मंदिर आणि इतर मंदिरही पाण्याखाली गेली आहेत. पंढरपूरला आता सध्या कोणत्याही पुराचा धोका नसल्याचे तहसीलदार सचिन लंगोटे यांनी सांगितले आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.